यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
navratriutsav हा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना ऊर्जा देणारा उत्सव आहे आणि दुर्गा मातेची, अंबा मातेची अनेक रूपं त्याचं पूजन या नऊ दिवसात आपण करतो आणि त्यामुळे वाईट प्रवृत्तींचा नाश आणि चांगल्या प्रवृत्ती आपण आत्मसात करून पुढे जाणं हे आपण या निमित्तानं करत असतो. आमच्या नवरात्री उत्सवाचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि आमच्या नवरात्री उत्सवाची खासियत काय राहिली तर सातत्याने वर्षानुवर्ष मातृशक्तीला ताकद देण्याचा आमचा प्रयत्न. आणि त्यामुळे पंचवीसाव्या वर्षी आम्हाला नवीन काय करता येईल तर मातृशक्तीसाठी, आमच्या कच्च्या बच्चांसाठी, आमच्या बालगोपाळांसाठी वेगवेगळे आम्ही उपक्रम साकारू शकतो का, हा प्रयत्न आम्ही त्या निमित्तानं केला. उपक्रम आम्ही नेहमीच साकारतो, पण या वेळेला अधिक ताकदीनं ती कार्यक्रमांची मालिका आम्हाला अधिक विस्तारता येईल का हा प्रयत्न आम्ही केला आणि मला आनंद होतो की भरभरून प्रतिसाद या सगळ्या विषयाला मिळालेला आहे. मातृशक्तीचा सन्मान या नऊ दिवसात आम्हाला अधिकाधिक कसा करता येईल, खऱ्या अर्थानं तीनशे पासष्ट दिवस मातृशक्तीचा सन्मान हा केलाच पाहिजे, आपण तो करतच असतो, पण या नऊ दिवसात खास करून अधिक कार्यक्रम त्यांच्यासाठी काही करता येतील का, त्यांच्या कलागुणांना वाव देता येईल का, त्यांच्यासाठी एखादा प्लॅटफॉर्म तयार करता येईल का. अनेक जण या निमित्तानं आमच्या बचत गटाला जुडले, अनेक जणांनी आपल्या उद्योगासंदर्भातल्या इच्छा आकांक्षा व्यक्त केल्या आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येनं जेव्हा मातृशक्ती जुडते तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची ऊर्जा प्राप्त होते. आज आपण बघितलं की पाककला स्पर्धा आहे आणि त्या निमित्तानं आमच्या या सगळ्या माता भगिनी त्यांनी इतके चांगले पदार्थ बनवले आणि आम्ही विषय त्यातल्या त्यात दिला होता उपवासाचे पदार्थ. उपवास म्हटलं की कमी खाणं हे अपेक्षित आहे, पण जेव्हा उपवासाचे इतके सुंदर पदार्थ बनतात हे माझ्यासारख्या व्यक्तीला समजतं, तर मला तर वाटतं आता आपणही उपवास सुरू केला पाहिजे. इतके चांगले पदार्थ, इतक्या म्हणजे रेग्युलर आयटम्स जेवढे सुंदर नसतील कदाचित त्याहीपेक्षा सुंदर आयटम्स, रेसिपीज या उपवासाच्या पदार्थांच्या समोर आल्या. त्यामुळे इतकी क्षमता आमच्या मातृशक्तीमध्ये आहे, इतकी ताकद आहे आणि त्यामुळे या विषयाला कुठेतरी डायस मिळाला पाहिजे, प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करत असतो. आणि त्यामुळे खूप चांगल्या आज चवीचे पदार्थ आमच्या सगळ्यांनाच अनुभवता आले, त्याच्याबद्दल मी आमच्या मातृशक्तीचं अभिनंदन करतो. सकाळपासूनच आज अनेक कार्यक्रमांची मालिका आहे. मग चित्रकला स्पर्धेमध्ये आम्ही विषय दिले विकसित भारत. विषय देताना मला वाटलं की आमचे त्या ठिकाणी युवा शक्ती इमॅजिन त्या विषयाला करू शकेल का, त्यात अपेक्षित चांगलं चित्र येईल का, पण ते बघितल्यानंतर थक्क करणारी चित्र होती. म्हणजे भारताचा जीडीपी रेट काय असावा याचा ग्राफ एकाने काढला होता, चंद्रयानासारखे विषय त्यात काढले गेले आणि आमच्या विचारशक्तीच्या पलीकडचे विषय या चित्रांमधून समोर आले. त्यामुळे इतकी ताकदीची आमची आजची युवा शक्ती आहे. खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो की उद्याच्या भारताचं भवितव्य हे शंभर टक्के उज्ज्वल आणि उज्ज्वलच आहे जेव्हा आमची ही युवा शक्ती त्या ठिकाणी काम करते. आणि त्यामुळे पंथी डेकोरेशनचे विषय असतील किंवा आता मजेशीर कार्यक्रम ट्रेजर ट्रेजर हंट असेल, असे अनेक कार्यक्रम आज आम्ही साकारतोय. काल हास्य जत्रा फेम श्रेया बुगडे आल्या होत्या, त्यांनी त्या ठिकाणी <clears throat> आमच्या सगळ्यांबरोबर वेळ दिला, आमच्याबरोबर मनसोक्त फोटो दिले. त्यामुळे या निमित्तानं नऊ दिवस विरंगुळ्याचे, नऊ दिवस आत्मसन्मानाचे, नऊ दिवस मातृशक्तीच्या सन्मानाचे, नऊ दिवस मातृशक्तीला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचे आणि नऊ दिवस आमच्या या सगळ्या प्रभागरूपी परिवाराला ताकद देण्याचे, या पद्धतीने आम्ही आमचा navratriutsav साकारतोय. पंचवीसावं वर्ष आहे, त्यामुळे खूप धूमधडाक्यात आम्ही साकारतोय आणि यावेळेला आम्ही खास करून विसर्जनाची मिरवणूक सुद्धा मोठी करतोय. आणि त्यामुळे शिवतांडव नृत्य, त्यामध्ये अघोरी नृत्य ज्याला म्हणतात अशा प्रकारचं एक पथक आम्ही आणलंय. त्या ठिकाणी सोलापूरवरून खास लेझिम पथक बोलवलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं आपली संस्कृती जपत, आपला आपली धार्मिक आस्था जपत त्या ठिकाणी विसर्जन मिरवणूक सुद्धा आम्ही मोठी करणार आहे. त्यामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त जो प्रतिसाद मिळतोय त्या माध्यमातून मन भारावून जातं आणि आम्हाला अजून काम करण्याची ऊर्जा प्राप्त होते.
अतिशय सुंदर असा उपक्रम या नवरात्र उत्सवामध्ये हा राबवला गेला आहे. मी सकाळपासून इथे अ, हजर होतो. चित्रकला स्पर्धा म्हणा किंवा त्यानंतर पणती डेकोरेशन म्हणा आणि आत्ताची पाककला स्पर्धा म्हणा, आणि मी श्री बाळासाहेब साहेब प्रतिष्ठान यांच्या वतीने हे आयोजित केलेला जो कार्यक्रम आहे त्यात मला परीक्षक म्हणून इथे संधी मिळाली, त्याबद्दल पहिला मी आभार मानतो. कारण की उपवास म्हटल्यावर आपण आधी म्हणतो की नको उपवास, पण आता हे जे पदार्थ आहे त्याचं परीक्षण करताना मला असं वाटायला लागलं की उपवास धरायलाच पाहिजे. आणि असं म्हणतात की महिन्यातून एक तरी उपवास करावा, पण तो उपवास अशा पद्धतीने प्र-, पदार्थ खाऊन केला तर तो उपवास होणार नाही. कारण की एक उपवासाचा दहीवडा खाऊन पोट भरणार नाही किंवा एक पिझ्झा. अतिशय सुंदर इनोव्हेटिव्ह आयडियाज याच्यामध्ये होत्या की लहान मुलं आजकाल हे मैदा बेस प्रॉडक्टकडे वळत आहेत आणि त्याच्यामुळे खूप प्रकारे आपल्याकडे फूड अडल्ट्रेशन सुरू झालेलं आहे. लहान मुलांच्या आरोग्यासाठी त्याचा खूप धोका आहे. आणि अशा याच्यातच ह्या माता भगिनींनी हा जो संकल्पना जी आणलेली आहे की उपवासाचे जे पदार्थ, जसं आपण अ, आपलं मागचं जे वर्ष होतं ते आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष होतं आणि ते हे सर्व पदार्थ वापरून म्हणजे नाचणी म्हणा किंवा भगर म्हणा ह्या सगळ्याचा वापर करून इथे यांनी पदार्थ बनवले. अतिशय सुंदर प्रेझेंटेशन होतं. म्हणजे मला परीक्षक म्हणून खूप मोठं आव्हान होतं की मी कोणाला याच्यातनं बाहेर काढू, तर माझ्या दृष्टीने या सर्व माता भगिनी ह्या विजयी आहेत आणि नुसतं त्यांनी घरापुरतं मर्यादित राहू नये असे हे पदार्थ आहेत, त्याच्यातून ते एक चांगला उद्योग निर्माण करू शकतात. आज लोकांना हे प्रॉडक्ट मिळत नाहीत. तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन हेच पदार्थ घ्या, दहीवडा अजिबात चव लागत नाही.
किंवा साबुदाण्याचं जे काय असेल, का- काही एवढी टेस्ट लागत नाही. तर मला असं वाटतं की दादांना मी म्हणतो की ह्या सर्व भगिनींचा एक ग्रुप करून त्यांना जर आपण एक क्लाउड किचन मार्फत प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं तर खऱ्या अर्थाने ही जी आपली आजची ही नवरात्र आहे ही खऱ्या अर्थाने त्याचं म्हणजे सफल होईल आणि खरंच आपल्या माता भगिनींना ह्या अशा प्रकारच्या पदार्थांपासून एक चांगला उद्योगधंदा निर्माण होईल, त्या स्वतःच्या पायावर उभा राहतील आणि सव्वीसाव्या वर्षी त्यांचा स्टॉल इकडे इकडे लागेल असं आपण एक सदिच्छा देऊया आणि देवीचरणी अशी प्रार्थना करूया. आणि खरंच मला इथे येण्याची संधी मिळाली, मी अ, श्री बाळासाहेब अ, पाटील प्रतिष्ठानाचं खूप मनापासून अ, आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार मिळालेत ते कळतीलच रात्री, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि आपण उत्तेजनार्थ पण दिलेले आहेत खास, त्यांचंही अभिनंदन आणि ज्यांनी सहभाग घेतला त्यांचंही अभिनंदन. नाराज होऊ नका, पुढच्या वर्षी पुन्हा आपण ह्या स्पर्धेत सहभाग घ्या आणि बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.